मनुस्मृति या एका शब्दावरून सध्या राज्याचं राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे आमदार jitendra awhad यांनी महाडमध्ये मनुस्मृतीचं दहन केलं होतं. यावेळी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं छायाचित्र असलेलं पोस्टर फाडलं. यानंतर राज्यभरातून संतापाची लाट उसळली होती. jitendra awhad यांनी या प्रकरणी माफीही मागितली आहे, मात्र तरीही हा वाद शांत होण्याचं नाव काही घेत नाहीये. कारण राज्य सरकारनं मनुस्मृतीतील काही श्लोक शालेय अभ्यासक्रमात सामील करून घेण्याचा निर्णय जाहीर केला आणि त्यानंतर राज्यभरातून याला विरोध होतोय. कारण खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच मनुस्मृतीचं दहन केलं होतं. मनुस्मृतीला राज्यभरातून इतका विरोध का होतोय? बाबासाहेब आंबेडकरांनी त्याचं दहन का केलं होतं आणि यामुळे राज्याचं राजकीय वातावरण कसं तापलंय पाहूयात. नमस्कार, मी समीक्षा बेंडे दरगड आणि आपण पाहताय BAKHARLive. मनुस्मृतीतील श्लोक शालेय अभ्यासक्रमात सामील करून घेण्याचा निर्णय जाहीर करताच राज्यभरातून याला विरोध केला जातोय. विशेष म्हणजे केवळ विरोधकच नाही तर सत्ताधाऱ्यांकडूनही याला कडाडून विरोध होतोय. राष्ट्रवादीचे आमदार jitendra awhad यांनी हा निर्णय जाहीर करताच महाडमध्ये जाऊन मनुस्मृतीचं दहन करणार असल्याची घोषणा केली होती आणि त्यांनी तसंच केलं. मात्र यावेळी त्यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेबांचं छायाचित्र असलेलं पोस्टर फाडलं गेलं आणि त्यांच्यावर राज्यभरातून टीकेची झोड उठली. काही नेत्यांनी तर त्यांच्या अटकेचीच मागणी केली. प्रकरण चिघळताच आव्हाड यांनी माफी मागितली, मात्र तरीही वाद सुरूच राहिला. भाजपकडून राज्यभरात निदर्शनं करण्यात आली. यानंतर आव्हाडांनी पत्रकार परिषद घेऊन थेट मी चूक केली आहे, मला फाशी द्या असं म्हटलंय.
माझं कोणाशीही काहीही बोलणं झालेलं नाही, कारण मी माफी मागितल्यानंतर कोणाशी बोलण्याचा माझा संबंधच येत नाही. आणि माफी पण मी नंतर नाही मागितली. जिथे कार्यक्रम सुरू होता तो कार्यक्रम सुरू होण्याच्या आधीच मी माफी मागितली. मला कोणी सांगितलं नाही माफी माग. माझी तात्कालिक स्पॉन्टेनियस रिॲक्शन होती की आपल्याकडनं चूक झाली, आणि जर मला माहिती असतं तर माझ्याकडनं झालीच नसती. आणि त्या पोस्टरवर मनुस्मृती लिहिलेलं होतं आणि मनुस्मृतीबद्दल प्रचंड आग डोक्यात जळत होती आणि त्याच्यामुळे ते घडलं घडलं माफी मागितली. काय
अ, सर, अ, सकाळी.
सर, भुजबळांनी तुम्हाला पा, पा, तुमची पाठराखण केली तरी प्रवीण दरेकर असे स्पष्टपणे म्हणतात की तुरुंगात टाका.
टाका ना, तुरुंगात टाका, जेलमध्ये टाका, फाशी द्या. मी कुठं काय म्हणतोय, मला कशाचाही नाकार नाही आहे, पण मी मनुस्मृती आणि मनुवादाविरुद्ध लढत राहणार. माझा लढा हा मनुविरुद्ध मनुवादाविरुद्ध आहे, माझा लढा काय दरेकर विरुद्ध नाही आहे.
माझा वडा लढा हा वैयक्तिक कोणाविरुद्धच नव्हता. बीजेपीने एवढं वैयक्तिक का घेतलं हेच मला कळत नाहीये. मी बीजेपी विरुद्धही शब्द बोललो नव्हतो. जर एवढं मनूचं प्रेम त्यांना आलं असेल तर ठीक आहे, लढाई मनुवादाविरुद्ध आहे आणि महाराष्ट्राला, महाराष्ट्रातल्या बहुजनांना मनूने काय केलं आहे हे प्रत्येकाला माहिती आहे. उलटं बरं झालं सगळे चेहरेच उघडे पडले.
मनुस्मृती म्हणजे नेमकं काय? तर स्वातंत्र्यपूर्वीच्या काळात हजारो वर्षांपासून हिंदू समाजासाठी मनुस्मृती हा एक धार्मिक कायदा होता. मनु नावाच्या ऋषीनं हा ग्रंथ लिहिला होता, त्यामुळे त्याला मनुस्मृती असं म्हटलं गेल्याचं बोललं जातं. स्मृती म्हणजे धर्मशास्त्र, मनून लिहिलेलं धर्मशास्त्र म्हणजेच मनुस्मृती असं म्हटलं जायचं. इंग्रज जेव्हा भारतात आले तेव्हा त्यांना वाटलं ज्याप्रमाणे मुस्लिमांचा शरिया ग्रंथ आहे त्याप्रमाणे हा हिंदूंचा दिवाणी कायद्यासंदर्भातला प्रमाण ग्रंथ आहे. त्यांनी या ग्रंथाच्या आधारे खटले चालवण्यास सुरुवात केली असं म्हटलं जातं. या ग्रंथात काही जातींना जन्मतः श्रेष्ठत्व तर काहींना क्षुद्रत्व बहाल करण्यात आलंय. मनुस्मृतीमध्ये शूद्रांना शिक्षणाचा अधिकार नाकारण्यात आला होता. तसंच शिक्षण हे मौखिक परंपरेवर अवलंबून असल्यामुळेच ब्राह्मणांव्यतिरिक्त मनुस्मृतीमध्ये नेमकं काय आहे याची माहिती कोणालाच नव्हती. चातुर्वर्ण हा मनुस्मृतीचा पाया असून यामध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र या वर्णांचा समावेश होतो. या वर्णव्यवस्थेतील चार मजल्यांचं वैशिष्ट्य असं की त्यांची कधीही अदलाबदल होऊ शकत नाही. म्हणजेच ज्या वर्गात जो जन्माला आलाय मरेपर्यंत त्याला त्याच वर्गाला ठरवून दिलेली कामं बंधनकारक होती. शिवाय सर्व महिलांसह दलित वर्गाला या वर्णव्यवस्थेत स्थानच नव्हतं, म्हणून त्यांना पशूंपेक्षाही हीन वागणूक दिली जात होती. या मनुस्मृतीमुळे समाजात भेदभाव निर्माण झाला होता. त्यामुळेच याला पहिल्यांदा महात्मा ज्योतिबा फुले यांनी आव्हान दिलं होतं आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तर थेट याच्या विरोधात बंडच पुकारलं. अखेर पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी रायगड जिल्ह्यातल्या महाडमध्ये मनुस्मृतीचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दहन केलं. त्यांनी प्रतिकात्मक दृष्ट्या मनुचा हा कायदाच जाळून टाकला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या हू वेअर the Shudras आणि अनहायलेशन ऑफ कास्ट या पुस्तकांमध्ये देखील मनुस्मृतीला त्यांचा विरोध का होता याबाबत स्पष्ट भूमिका मांडली आहे. महिला आणि दलितांचा सामान्य जीवन जगण्याचा हक्क नाकारणं आणि ब्राह्मण वर्चस्ववादाची भूमिका यातून समाजात अनेक जातींची निर्मिती झाली. या जातींचं स्वरूप हे एखाद्या बहुमजली इमारतीसारखं आहे, ज्या इमारतीला एका मजल्यावरून दुसऱ्या मजल्यावर जाण्यासाठी पायऱ्याच नाहीत असं वर्णन आंबेडकरांनी केलं होतं. याशिवाय चातुर्वर्ण निर्माण करून म्हणून श्रमांचं विभाजन नाही तर श्रमिकांचं विभाजन केलं असंही आंबेडकर म्हणाले होते. या प्रकरणी राजकीय नेत्यांकडून देखील कडाडून विरोध होतोय. शरद पवार यांनी देखील याचा विरोध केलाय.
माझ्या वाचण्यात आल्यास त्याच्यामध्ये ज्या दोन तीन गोष्टी आहेत त्याच्यात मनुस्मृतीचाही उल्लेख आहे. याचा अर्थ या सरकारची राज्यकर्त्यांची मानसिकता काय हे स्पष्ट होतं. आणि या गोष्टीच्याबद्दल शैक्षणिक क्षेत्रातले जे जाणकार आहेत त्यांनी विचार करावा. यासंबंधीची आपली आग्रही भूमिका सरकारच्या समोर घेतलीच पाहिजे. जर नाही घेतली तर मग अनेक अशा संस्था आहेत प्रागतिक विचाराच्या, त्या स्वस्थ बसणार नाही. माझ्या वाचनात आल्यास त्याची ऑथेंटिक माहिती माझ्याकडे नाही की सवन पुस्तकं रिराईट करण्याचा कार्यक्रम हे सरकार हातात घेत आहे. ती बातमी वाचल्यास मला चिंता वाटायला लागली. रिराईट याचा अर्थ आता काय त्या ठिकाणी मुलांच्या डोक्यात ते घालायचा प्रयत्न आहे हे आज सांगणं अवघड नाही. प्रत्यक्ष रिराईट केलेलं पुस्तक हातात आल्यावर मी तुमच्याशी बोलू.
तसंच त्यावेळी देवेंद्र फडणवीसांनी देखील त्यांना चांगलंच प्रत्युत्तर दिलं होतं.
हा, असल्या फालतू गोष्टींना मी उत्तर देत नाही. आणि मला असं वाटतं की हल्लीच्या काळात त्यांना उद्योग उरलेले नाहीत, त्याच्यामुळे वाटेल तसे आरोप करायचे, काहीतरी बोलायचे चाललेलं आहे. मनाचे श्लोक जे आहेत हे या महाराष्ट्रामध्ये वर्षानुवर्ष त्या ठिकाणी म्हटले जातात, ऐकले जातात, बोलले जातात. त्यामुळे आता ते अभ्यासक्रमात आहेत की नाहीत हे मला माहिती नाही, मी ते काही तपासलेलं नाही. पण एक गोष्ट निश्चितपणे सांगतो, विनाकारण संभ्रम तयार करायचा हा जो प्रयत्न आहे हा चुकीचा आहे.
शरद पवार, छगन भुजबळ, jitendra awhad यांच्यानंतर केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी देखील मनुस्मृतीला विरोध जाहीर केलाय. त्यांनी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना फोन करून याबाबतचा आपला विरोध असल्याचं स्पष्ट केलंय. आता राजकीय नेत्यांकडून आणि राज्यभरातून होत असलेला विरोध पाहता राज्य सरकार आपला निर्णय मागे घेईल का आणि हे प्रकरण कुठवर जाऊन थांबेल ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.